Premacha chaha, basundi chaha, Masala chaha, आयुर्वेदिक Chaha masala, वेलची चहा, आल्याचा चहा, असे चहाचे खूप, तंदुरी चहा, खूप सारे व्हेरिएशन्स आपण बघितले. चहा बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, बघायला मिळेल. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण दम चहा करणार आहोत, हैदराबादी दम चहा. हैदराबादला मी गेले होते ना, तेव्हा हा चहा मी प्यायले होते आणि इतका कमाल लागतो. काही ठिकाणी याला इराणी चहा देखील असं म्हटलं जातं. यामध्ये ना प्रमाण अतिशय महत्त्वाचे आहे आणि अचूक अशी पद्धत आहे. प्रचंड चवदार लागतो. जरी तुम्हाला थोडी टाईम कन्झ्युमिंग प्रोसेस वाटू शकते, पण तितका वेळ लागत नाही आणि चवदार होतो हा. त्यामुळे तुम्हाला दम चहा, इराणी चहा आवडत असेल ना, ही रेसिपी तुमच्याकरता. सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. आता मोजून मापून सगळं घ्यायचं आहे. पायरेक्स ॲड नाही करत आहे, पण यावर मेजरमेंट्स परफेक्ट आहे म्हणून वापरते. हे आपले ना मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आहे. 8 पीसचा सेट आहे, 4 कप आणि 4 स्पून. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर दिला तिथे जाऊन व्हॉट्सॲप करून ऑर्डर इतकंच टाईप करा आणि हे कप तुमच्या घरपोच पोचवायची सुविधा करण्यात येईल. अर्धा लिटर बरोबर पाणी घ्यायचं. कपच्या प्रमाणात जर म्हणाल तर 1 कप पाणीवर 1.25 कप म्हणजे अर्धा लिटर बरोबर होतं. आता यामध्ये 4 टेबलस्पून म्हणजेच पाव कप आपण चहा पावडर घालतो. कुठलीही चहा पावडर घ्या तुमच्या घरामध्ये जी उपलब्ध असेल. मी इन जनरल आमच्या रोजच्या चहासाठी सोसायटी वापरते, कुठलीही घ्या तुम्ही. 3 टेबलस्पून साखर मिसळूयात हे. आणि हे कन्कॉशन आपल्याला करायचं आहे, त्याला दमवर ते आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. त्यामुळे मध्यम आचेवर किमान एक 10 मिनिटं तरी हे उकळण्यासाठी ठेवा आणि झाकण ठेवून ठेवा. हवं तर यावर एखादं वजन ठेवा, म्हणजे त्याची वाफ आहे ना इंटॅक्ट राहील. इथे चहाचं कन्कॉशन आपण तयार करायला ठेवलंय. आता बाजूला अर्धा लिटर पाण्याचं आदन ठेवलंय, अर्धा लिटरच आपल्याला दूध घ्यायचं. गॅस अजून मी सुरू नाही केला. आता यामध्ये पाव कप आपल्याला घ्यायची आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर नसेल वापरायची तर ते दूध थोडं जास्त घ्या, फक्त ते रिड्यूस करून घ्या, म्हणजे आटवून घ्या. आणि पाव कपच आपण घालतोय साखर. मिसळून घ्यायचं हे. गरम नाही आहे हे मिश्रण अजिबात. चहाची वाफ दुधावर येते, पण दूध आपलं थंडच आहे रूम टेम्परेचरवरचं. आता दुधाचा गॅस पण मी सुरू करते. चहाचा सुरूच आहे, दुधाचा देखील सुरू करते. आणि दूध देखील आपल्याला छान उकळवून आणखी एक 5 मिनिटं शिजण्यासाठी किंवा दाटसर होण्यासाठी ठेवायचं आहे. चला, इथे की नाही दुधाला छानपैकी उकळी आली आणि हे बघा एक 5 मिनिटं हे छान मी मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवलं होतं. हे बघा मस्त दाटसर झालंय, क्रीमी झालंय आणि याला फेस बघा किती सुंदर आलाय. मस्त असं रवीने घुसळून घेतलं ना की छान असं फ्रॉदी होतं बघा.
वा, दूध तयार आहे आणि चहा बघूया. वा, बघा, चहाचं मिश्रण पण जितकं होतं त्याच्या अर्धा झालेलं आहे. आपल्याला हे असंच होतं, दाटसर कन्कॉशन आपल्याला तयार करायचं होतं, जे की अगदी तयार आहे. आता चहा प्यायचा कसा? हे गरमागरम मस्त असं फेसाळलेलं दूध कपामध्ये घ्यायचं. त्या दुधावर हे जे कन्कॉशन तयार केलं हे वस्त्रगाळ करून घ्यायचं किंवा गाळणीने, चहाची गाळणी असते त्याने गाळून घ्यायचं, ते त्यावर टाकायचं, स्टर करायचं आणि गरमागरम चहाचा आस्वाद घ्यायचा. कमाल रंग येतो या चहाला, कमाल टेक्स्चर येतं, कमाल चव येते. I tell you. म्हणजे तुम्ही नेहमीच चहा करताच, पण हा दम चहा एकदा नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं चहा पित राहा.
MadhurasRecipe.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.